जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सुपातला मराठा जात्यात येतोय. जसं मी नेहमी म्हणत असतो की ब्राह्मण तो बहाणा आहे, मराठा असली निशाण आहे. ब्राह्मण जात्यात आहे, मराठा सुपात आहे. आता सुपातला मराठा हळूहळू जात्यात येतोय. मराठा समाजावर अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होतीये, हे आपल्या सगळ्यांना दिसतंय, हे उघड्या डोळ्यांनी दिसतंय. यामध्ये काही जो घटक आहे जो मराठा अत्याचार, मराठा अन्याय याच्या विरोधात तीव्रतेनं प्रकर्षानं आपल्याला बोलताना दिसतोय, पण फक्त तेव्हाच जेव्हा कोरटकर असो किंवा फडणवीस असो, समोर ब्राह्मण उभा असला त्याला तेव्हाच सुचतंय की समोर भाजपा सत्तेत आहे. संतोष देशमुख प्रकरणावर मला लोकांच्या प्रामाणिकतेवर संशय का आहे? ते जेवढेही छायाचित्र आहेत संतोष देशमुख यांना मारहाणीचे, ते उद्विग्न करणारे आहेत, मनामध्ये चीड निर्माण करणारे आहेत, मनामध्ये द्वेष भावना निर्माण करणारे आहेत आणि समाजाच्या मनामध्ये चीड निर्माण झाली पाहिजे, अन्यायाबद्दल द्वेष निर्माणच झाला पाहिजे, त्यात काही दुमत नाही. आणि बरेच लोक प्रामाणिकपणे त्यांचं मत मांडून ह्या वृत्तीला, ज्या वृत्तीने घात केलाय संतोष देशमुख यांचा, त्या वृत्तीला ठेचण्यासाठी लोकांनी तीव्रतेनं पुढे येणं गरजेचंच आहे, त्यामध्ये दुमत नाही. पण यातही काही बांडगुळं आहेत जे संधी साधू आहेत. यातही ती लोक आहेत जे कालपर्यंत अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये असल्यामुळे कालपर्यंत यांच्या स्टेटसवर धनंजय मुंडेंचे फोटो असायचे, कालपर्यंत यांच्या स्टेटसवर अजितदादा पवारांचे फोटो असायचे. कालपर्यंत जर का यांनाही माहिती आहे की कालपर्यंत आपण ज्या व्यक्तीच्यासाठी म्हणजे मरा मारायला तयार होतो पक्षनिष्ठेसाठी, आजही अजितदादा पवार जर का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये असते, धनंजय मुंडे जर का राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये असते, तर आजही आम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात बोललो नसतो. ही मानसिकता असणारे सुद्धा आज संतोष देशमुख प्रकरणाच्या आडून स्वतःच्या पोळ्या भासताना दिसतात, तेव्हा फार दुःख वाटतं. आणि ही मानसिकता कशी आहे आणि हे चुकीचे किंवा हे खोटारडे आहेत, हे नकली आहेत, हे ढोंगी आहेत, हे हिपोक्रिट्स आहेत, हे कशावरून लक्षात येतं? संतोष देशमुख प्रकरण भयंकर आहे, वाईट आहे, दुर्दैवी आहे. पण राहुल फटांगडे पण मारलाच गेला ना. राहुल फटांगडेच्या अंगावर कुठं फुलं टाकली या लोकांनी, त्याला पण ठेचूनच मारलंय ना. आज ही सगळी जी वृत्ती, ही सगळी जी प्रवृत्ती आहे, ती सगळी प्रवृत्ती जेव्हा राशन पाणी घेऊन चढलेली आपल्याला दिसते ह्या प्रकरणामध्ये, प्रत्येक वेळी आपण इतकं पेटलेलं असतो का? प्रत्येक वेळी आपल्या डोक्यामध्ये इतकी तिडीक गेलेली असते का? कोरेगाव भीमाच्या प्रकरणामध्ये त्याची वास्तविकता काय आहे हे माहिती असून सुद्धा, म्हणजे आज कोरेगाव भीमा प्रकरणामध्ये जितकीही लोक आयोगाने ताब्यात घेतलेली आहेत, जितक्याही लोकांवर कार्यवाही सुरू आहे, त्यांची साधी नावं सुद्धा माझ्या समाजातल्या लोकांना माहिती नाहीत. तिथे मारला गेलेला राहुल फटांगडे, ज्याला ठेचूनच मारलं होतं, ज्याला मारते फोटोच समाज माध्यमांवर प्रदर्शित झाले होते, त्या मारेकऱ्यांचं काय झालं पुढे? जेव्हा सरकारने कोरेगाव भीमाचे सगळे गुन्हे मागे घेतले तेव्हा तुमच्यातलं कोणी तिथे होतं का जाब विचारायला? तेव्हा पण फडणवीसच होते ना, तेव्हा पण फडणवीस गव्हर्नमेंटच होती ना. पण तिथे आम्हाला पुढे यायचं नाही की राहुल फटांगडेच्या मारेकऱ्यांचं काय झालं, विशाल जाधववर हल्ला करणाऱ्यांचं काय झालं, तिथे छत्रपती ऑटो जाळणाऱ्यांचं काय झालं, लाखोंचं नुकसान जे जयेश शिंदेचं झालं त्याचं काय झालं. मला याची कल्पना आहे 100% की तुम्हाला ही नावं सुद्धा माहिती नाही. हल्ला झाला, हल्ला झाला, मराठ्यांनी हल्ला केला, भिडे गुरुजींनी हल्ला केला, मिलिंद एकबोटेंनी हल्ला केला, बोंबलत फिरतो आपण. पण कधी हा विचार केला का की हल्लेखोर जर का मिलिंद एकबोटे होते, भिडे गुरुजी होते, तिथले मराठीची पोरं होती, तर मारल्या मराठीची पोरं कशी गेली, दुकानं मराठ्यांच्या पोराची कशी जळली, जखमी मराठ्यांची पोरं कशी काय झाली, हा विचार आपण करतो का? तर त्याचं उत्तरही भेटतं, आम्ही 500 जण आहे, आम्ही चरा चरा कापतो, घरात घुसून मारतो, आमच्या अंगात प्रचंड बळ आहे, प्रचंड शक्ती आहे, म्हणून आम्ही हल्ला परतून लावला आणि यांनाच मारून टाकलं. हे उत्तर असतं त्यांचं, छान उत्तर आहे. तर समस्या अशी आहे की कोपर्डीच्या भगिनीच्या बलात्काराच्या वेळी, हत्येच्या वेळी जे मोर्चे निघाले त्या मोर्चातले नेतृत्व आले, त्याच्यामध्ये मराठा समन्वयक आले, त्यातले बरेचसे लोक गळगंज झाले नेतृत्व करून. पण आज किती लोक पाठपुरवठा घेतात की कोपर्डीच्या बहिणीला जेव्हा आपण दाद मागायला गेलो तिच्यावर झालेल्या अत्याचारासाठी, आज त्या पोरांना शेवटचा जो निर्णय होता कोर्टाचा त्याच्या संदर्भात तो असा होता की त्या पोरांना शिक्षण द्या, त्यांच्या शिक्षणाची अट सरकारने मान्य केली, न्यायालयाने मान्य केली. म्हणजे आता त्यांना शिकवा, उद्या त्यांची लग्न करा याच्यातच जेलमध्येच, परवा लेकरं जन्माला घालू दे त्यांना. अरे फाशी कधी होणार आहे? याच्यासाठी त्यांना जेलमध्ये टाकलं काय? त्यातलं बरं एक जण तो आतमध्येच फाशी घेऊन मेला, पण उरलेल्यांचं काय? हा प्रश्न आपण कधी विचारतो का? हा जाब आपण कधी विचारतो का? आज ज्याही पद्धतीनं आम्ही हे बामणाचे आहेत तर आम्ही मराठ्याचा आहो वगैरे बोलतो, पण कधी आम्ही हा विचार करतो का की बाबा काही मोजके मराठे जर का सोडले तर महेश बोबडे प्रकरणात मला माहिती आहे की महेश बोबडे प्रकरण तुम्हाला माहिती नाही, बॅनर लावणारा एक साधा 25 वर्षाचा पोरगा चुकून त्याच्या बॅनरवर पाय पडला, त्या बॅनरवर महापुरुषाचा फोटो होता आणि ठाकरे गटाच्या काही लोकांनी ॲट्रॉसिटीची धमकी देत त्याला मारहाण केली, त्याच्या घरात घुसून मारहाण केली, त्याच्या आईवडिलांना मारहाण केली, अपमानाने त्या पोराने फाशी घेतली. प्रिंट मीडियामध्ये कुठेही ॲट्रॉसिटीचा उल्लेखही साधा आला नाही. ठाकरे गटाच्या मारेकऱ्यांकडून मारहाण असाच उल्लेख आला. ते तर काही बरं हो मराठा तरुणांचं तिथं गणेश उपले पाटलासारखी काही लोक तिथं गेली त्याच्या घरामध्ये, तिथे बऱ्याचशा लोकांनी ते प्रकरण उचललं, तिथे खरं खरं काय आहे, सत्य काय आहे हे लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळी आज जेही लोक स्वतःला नेतृत्व म्हणून घेत आहेत, संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये जेही लोक बेंबीच्या देठापासून भांडतायत त्यांचे भांडलं पाहिजे. आज मला त्यांना पूर्ण समर्थन आहे. ते कुठलेही दुटप्पी भूमिकेत असो किंवा काहीही असो, उद्या अशा पद्धतीच्या अन्यायावर ते भाष्य करणार नाहीत हे माहिती असूनही आज संतोष अण्णांना न्याय भेटला पाहिजे याच्यासाठी माझं त्यांना पूर्ण समर्थन आहे. पण महेश बोबडेचा जीव जीव नव्हता का? तो मारला गेला, त्याच्या घरच्यांना मारहाण झाली, अमानुष मारहाण झाली, जीवनोपयोगी साहित्य त्याच्या घरातलं तोडफोड करण्यात आलं, इतक्या ह्युमिलिएशनमध्ये त्यांना जीव दिला, तेव्हा आपलं मन हेलावलं का? महेश जाधव नावाचा एक मुलगा, त्याच्यावर ॲट्रॉसिटी होते आणि तो भीतीपोटी आत्महत्या करतो. त्याचा शोक इकडे साजरा करत म्हणजे पाळत असताना दुसरीकडे त्याचे आरोपी सुटून येऊन गावामध्ये फटाके फोडतात, हे सुद्धा प्रकरण झाले आहेत का? तो मराठा नव्हता का? कोपरा नावाच्या एका गावामध्ये एका मुलीने भवानीचं मंदिर तोडू नका म्हणून विरोध केला, पण विशिष्ट समुदायाच्या सरपंच उपसरपंचांनी तिला मारहाण केली, तिच्या प्रायव्हेट पार्टवर दगडं टाकली. हा प्रकार सुद्धा घडलाय, हा सुद्धा महाराष्ट्रात घडलाय. तेव्हा कधी कुठलं मराठा नेतृत्व उभं राहिलं का? तेव्हा त्या मराठा नेतृत्वाने त्या विषयावर भाष्य केलं का? बरेच लोक बोलले, माझ्यासारखी खूप लोक बोलले, पण मी काही मराठ्यांचं नेतृत्व नाहीये. आम्हाला पाठबळ भेटतं का? नाही भेटत ना. का भेटत नाही? कारण की समाजापर्यंत हा विषय पोहोचत नाही. पोहोचला तरी मला काय त्याचं, त्याला सेन्सेशन आहे का? त्याला पैसा येतोय का? ते भाजपाच्या विरोधात आहे का? करणारा ब्राह्मण आहे का? हेच आम्ही बघणार आहे का आयुष्यभर? बार्शी टाकळीला एका घरावर हल्ला केला मराठा समाजाच्याच एका मॉबने. ती मुलगी एवढी बेदरलेली होती आणि ही बातमी फक्त सनातन प्रभातनेच छापली. अकोल्याला त्याच्यासाठी निषेध मोर्चा निघाला होता, तेव्हा त्या मुलीच्या हातातला माईक सुद्धा थरथरत होता. या गोष्टीचे साक्षीदार असलेली बरीचशी लोक आपल्या अवतीभोवती आहेत. पातूरजवळ एका गावामध्ये 3 जानेवारीला 2019ला एका मंदिरावर हल्ला झाला. 7.5 लाख रुपयाचं त्या मंदिराचं नुकसान झालं. कोणी केला होता, काय केला होता, असे खूप सारे प्रकरण आहेत, खूप सारे प्रकरण आहेत. आता ताजं हे परभणीचं प्रकरण आहे. असे हजारो प्रकरणं असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही नाव घेऊन जेव्हा शिवीगाळ करता एखाद्या जातीचं, जसं मला काल परवा एक कमेंट होती की तू तर मोठा वंजाऱ्यांची बाजू घेत होता, वंजारी समाज धर्मनिष्ठ आहे, सगळे वंजारीच कसे काय, वंजारीच्या पोरांना एवढा द्वेष, तू इतक्या वेळा वंजारी वंजारी करतोयस, तू इतक्या वेळा एका जातीचं नाव घेतोयस, आता कोरेगावच्या विषयामध्ये घेऊन दाखव बरं, तू जातीचं नाव घेऊ शकतोस का? नाही घेऊ शकत. घ्यायलाही नको. कुठलीही जात दोषी नसते, वृत्ती दोषी असते, प्रवृत्ती दोषी असते. सरसकट आपण सगळ्यांना एकाच याच्यामध्ये बसवू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही वंजाऱ्यांबद्दल नाव घेऊन बोलता किंवा वंजारी समाजाचे काही पोरं टवाळगिरी करणारे हे मराठ्यांचं नाव घेऊन जेव्हा भाष्य करतात की हे मराठ्यांचे माजलेत म्हणून तुमच्या तोंडात मुतून मारतात वगैरे, अशा पद्धतीच्या कमेंट जेव्हा करतात किंवा समाजातही हे वातावरण जे गढूळ झालेलं आहे, किंवा इतरही जातींच्या बाबतीत जेव्हा आम्ही नामाचा नामोल्लेख करून, खास करून ब्राह्मणाच्या बाबतीत, हे भटा बामणाचे माजले, भटा बामणाचा कर्दनकाळ, बामणं तर आम्ही फक्त तोंडी लावायलाच घेतले, फार चेव चढतो आम्हाला, फार उत्साह येतो कोणी ब्राह्मण जर का समोर असेल तर. कोरटकरच्या प्रकरणात खालच्या वरच्या तोंडाने बोंबलणारे बरेच दिसले, पण विनोद अनावरतच्या प्रकरणामध्ये एकही पुढे आलं नाही. कोरटकर तर तो दारूच्या नशेत बोलला, रात्री बोलला, कसा बोलला, तो ते एकच व्यक्ती आहे ते, पण शुद्ध भानावर असताना विनोद अनावरतने जेव्हा पुस्तक लिहिलं शिवाजीचे उदात्तीकरण, तो नावापुढे श्री न लावता आयु लावतो, एवढंच एक कारण आहे की आमची फाटून 64 होते आणि मग आमच्यातलं कोणीही पुढे बोलायला तयार होत नाही आणि कोणाचीही बोबडी वळत नाही.
आमच्या सर्वांच्या ठिकाणी समभाव आमच्यामध्ये आहे का? आम्ही सगळ्यांशी एकसारख्याच यांना, म्हणजे मराठ्यांच्या हक्कासाठी जर तुम्ही भांडताय, मराठ्यांच्या अधिकारासाठी जर का तुम्ही भांडताय, तर मग प्रत्येकाशी तुम्ही त्याच ताकदीनं भांडा ना. प्रत्येक अन्यायाच्या विरोधात तुम्ही त्याच ताकदीनं पुढे उभे राहा ना. तुम्ही करा ना कोरेगावचा विषयाचा अभ्यास, सखोल अभ्यास. तुम्ही जा वडू बुद्रुकला, काढा माहिती की दंगल सुरू का झाली होती, काढा माहिती की ग्रामपंचायतीने पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिलेली होती की नाही, काढा माहिती की तिथं कशा पद्धतीचं मराठ्यांचा अपमान करणारं बॅनर लागलं होतं, ते का लागलं होतं, ते कोणी लावलं होतं, याची माहिती काढा ना तुम्ही. घरी बसून आपण इथे शेंगा झाडतोय, आपल्याला लाज वाटायला पाहिजे की कुठल्याही प्रकरणाची काहीही माहिती नसताना आपण तिथे इथे व्यक्त होतो, इथं बसल्या बसल्या, आणि आपल्या तमाम जे मराठा बांधवांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, ॲट्रॉसिटीच्या केसेस होत आहेत, कित्येक साऱ्या केसेसमध्ये, कित्येक खोट्या केसेसमध्ये, कित्येक ठिकाणी त्यांच्यावर अन्याय अत्याचार होऊन मला असे किती फोन येतात. म्हणजे माझे एक मित्र आर्मीमध्ये आहेत, ते गावात आल्याबरोबर पोलीस त्यांना अटक करायला येते, ते इकडे पुण्याला येतात, काय झालं तर ॲट्रॉसिटी झाली. त्यांच्यात याचंही नाव आर्मीतल्या आमच्या मित्राचं सचिन भाऊचं, का तर गावात त्यांच्या काकाशी कोणीतरी खालीवर बोललं, त्यांच्यासोबत त्यांनी हे केलं, त्यांचा अपमानजनक, त्याला 2 कानशिलात लगावल्या, पण तो ज्याला कानशिलात लगावल्यात तो शेड्यूल ट्राईबचा निघाला, शेड्यूल कास्टचा निघाला, तर त्याला समोरच्यानं काय करा, त्यांनी टाकले ॲट्रॉसिटी, जेवढे नावं पाठ होते सगळे टाकले, विना चौकशी अटक, ह्या न्यायाने अटक होते. हा आपण विचार केलाय का? ललित न्यायालयाने जेव्हा या ॲट्रॉसिटी कायद्याला बंद करा नाही सांगितलं, त्याच्यामध्ये काही तरतुदी सुचवल्या, त्याच्या विरोधामध्ये 2 एप्रिलला आंदोलन झालं, किती तोडफोड झाली, किती नुकसान झालं पूर्ण भारतभर, याची तुम्हाला कल्पना आहे का? हे सार्वजनिक संपत्तीचं नुकसान असो, परभणीच्या दंगलीनंतर असो किंवा 2 एप्रिलच्या दंगलीचं असो किंवा इतरही दंगलींच्या वेळी असो, जे नावं शोधून शोधून कारा फोडल्या गेल्यात, घरं फोडल्या गेली, मंदिरं फोडल्या गेली, दुकानं प्रसाधनं फोडल्या गेली, या विषयावर भाष्य करताना आपली बोबडी का वळते, हा माझा प्रश्न आहे. प्रश्न एवढाच आहे की मराठे जे सुपात येत आहेत ते आम्ही जाती बघून रिॲक्ट होणार आहोत का? आम्ही समोरच्याचं हे बघून, स्टेटस बघून आम्ही रिॲक्ट होणार आहोत का? की आम्ही शपथ घेतलेली आहे की अन्याय करणारा ब्राह्मण असेल तरच, किंवा भाजपाशी संलग्न असेल ब्राह्मण तर अन्याय करू शकत नाहीत मराठ्यांवर, हे त्रिकालबाधित सत्य आहे. कोणी जोशी कुलकर्णी अभ्यंकर माझ्या गळ्याला चाकू लावणार नाही मला माहिती आहे, कोणी जोशी कुलकर्णी अभ्यंकर माझ्या बहिणीची छेड काढणार नाही हे पण मला माहिती आहे. म्हणून मी जास्त डाफरतोय त्यांच्यावर, कारण की माझा इगो सॅटिस्फाय होतो त्याच्यात, आमचा अहंकार सॅटिस्फाय होतो की पंचिंग बॅग जशी पलटून मारत नाही तसं ब्राह्मण पलटून मारत नाही, त्यांच्यावर बोललो की आम्हाला ऑर्गॅझम होतं, आमचा अहंकार सुखावतो, म्हणून आम्ही ते तसं करतो. हे मराठ्यांचं वास्तव बनत चाललंय हळूहळू. जिथे समोरचा आक्रमक आहे, क्रूर आहे, भयंकर आहे, जो फाईटबॅक करू शकतो, तिथं आमचं तोंडही उघडत नाही. तर त्यामुळे सर्वच ठिकाणी सारख्या पद्धतीने आम्ही व्यक्त होऊ शकतो का, संतोष अण्णाच्या बाबतीत जन आक्रोश बघून एक म्हणजे त्या प्रकरणाबद्दल खूप वाईट वाटतं, पण एक समाधान आहे की लोकांच्या मनामध्ये अन्यायाबद्दल, अत्याचाराबद्दल चीड आहे. पण ही चीड कायम राहिली पाहिजे, प्रत्येकाच्या बाबतीत राहिली पाहिजे, प्रत्येक प्रकरणात राहिली पाहिजे. सज्जनांचा समूह निर्माण झाला पाहिजे, सज्जनांचा गट निर्माण झाला पाहिजे. केवळ जाती पुरता तो मर्यादित राहिला नाही पाहिजे. त्यामध्ये वंजारी पण असले पाहिजेत, त्यामध्ये मराठा पण असले पाहिजेत, साळी, कोळी, कोष्टी, माळी, कुणबी सर्वच त्यामध्ये असले पाहिजेत, 18 पगड जाती त्यामध्ये असल्या पाहिजेत, सर्वांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव झाला पाहिजे. गुंड प्रवृत्तींना, झुंडशाहीच्या प्रवृत्तींना, या मॉबस्टरना आपण ठेचलं पाहिजे आणि सज्जनांना संरक्षण भेटलं पाहिजे. हे आपलं उद्देश असलं पाहिजे. अशा पद्धतीची आपली कृती असली पाहिजे की विशिष्ट जातीवरच आम्ही रिॲक्ट होणार आणि दुसरी कुठली जात असली तर आम्ही शेपट घालणार. ही जर का वृत्ती, ही जर का प्रवृत्ती आमची असेल तर हे सुपातले मराठे जात्यात येतील आणि जात्यात भरडून निघतील आणि असे करता करता आपण संपून जाऊ, पण तरी सुद्धा लढण्याची प्रेरणा आपल्याला येणार नाही. आणि कुठल्या तोंडानं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं हा विचार आम्ही स्वतः केला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.